नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेस्ट सेंटर या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. नुकतीच भूमी अभिलेखची एक्झामिनेशन जी आहे ती पार पडलेली आहे. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये वेगवेगळ्या डिव्हिजनचे पेपर जे आहेत हे अरेंज केलेले होते. पुण्याचा असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती असेल. आज या व्हिडिओमध्ये आपण जे पुण्याची जी एक्झामिनेशन झालेली आहे तेरा तारखेला सकाळी नऊचा जो शिफ्ट होता तर त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन जी आहे या शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये तेही विद्यार्थ्यांमार्फत आपण इथं डिस्कस करणार आहोत. तर पहिल्यांदा मी आपले एक स्टुडंट आहेत श्रीरंग, त्यांना विनंती करतो की आपल्याला या एक्झामिनेशन बद्दल थोडक्यात जी काय आहे ती इन्फॉर्मेशन सांगावी. बघा, पेपर जो आहे पुणे विभागाचा होता, ज्यामध्ये सकाळी नऊचं हे टायमिंग होतं आणि तेरा तारखेची ही शिफ्ट होती. एक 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 पॉईंट आपण यावर डिस्कस करूया. तर यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मला विचारायचं आहे की जी सेक्शन टाइमची जी अट दिलेली होती त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
सेक्शन टाइम प्रत्येक सब्जेक्टचा तीस तीस मिनिटे त्यांनी दिलेला आहे.
हम्म
म्हणजे आपण एखादा सब्जेक्ट जर कव्हर झालेला वीस मिनिटांमध्ये जर कव्हर होत असेल तर आपण पुढच्या सेशनला पुढच्या सब्जेक्टला जाऊ शकत नाही. तर आपण प्रत्येक सब्जेक्टसाठी तीस तीस मिनिटं वेळ आहे, त्यानुसारच आपल्याला जावे लागेल.
ओके
पहिला मराठी, दुसरा इंग्लिश, तिसरं जी एस जी के आणि लास्टला रिझनिंग.
ओके म्हणजे जे टी सी एस एक्झामिनेशन जे आहे ज्यामध्ये ग्रुप टायमरची जी कन्सेप्ट आहे तीच कन्सेप्ट तिथं आपल्याला I B P S मध्ये बघायला मिळते. दरवेळेला जे एक्झामिनेशन कंडक्ट करत आहेत टी सी एस किंवा I B P S, दरवेळेला हे वेगवेगळे काहीतरी पॅटर्न आणत आहे. सो या स्पर्धेत जर आपल्याला राहायचं असेल तर आपल्याला सुद्धा तयारी सुद्धा जी आहे ती तशा पद्धतीनेच करावी लागेल. तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं होतं की जर तुम्ही या एक्झामिनेशनचं प्रिपरे प्रिपरेशन करत असाल तर मेनली ॲप्टिट्यूड रिझनिंग जे आहे ते तुमचं अर्ध्या तासामध्ये पंचवीस प्रश्न होणं याचीच प्रॅक्टिस करा, हे पहिल्यापासून मी सांगत होतो. त्यामुळं ज्यांनी ही प्रॅक्टिस केलेली असेल त्यांना नक्कीच इथं काय अडचण आलेली नसावी आणि ज्यांनी ही प्रॅक्टिस केली नसेल त्यांचे ॲप्टिट्यूड रिझनिंगचे बरेचसे प्रश्न जे आहेत हे अनअटेम्प्टेड राहिले असतील. ठीक आहे, पुढचा जो पॉईंट आहे तो आहे टाइम कन्झ्युमिंग होतं का, म्हणजे मराठी असेल, इंग्लिश असेल, जी एस जी के असेल, यामध्ये काय तुम्हाला टाइम कन्झ्युमिंग खूप पेपर होता, प्रश्न वाचायचे राहून गेले किंवा अटेम्प्ट करायचे राहून गेले, असं कुठल्या सब्जेक्टसाठी वाटलं?
असं फक्त रिझनिंग सब्जेक्टसाठी वाटलं, पण जे रेग्युलर रिझनिंग सॉल्व्ह करतात त्यांच्यासाठी सॉल्व्ह होऊन जातील पंचवीस क्वेश्चन.
हम्म हम्म हां
पण जे मीडियम लेवलचे आहेत त्यांना जरा थोडं टाईम कन्झ्युमिंग होतं.
ओके, म्हणजे त्यांचे पूर्ण पंचवीस प्रश्न झाले नसतील, मे बी अठरा झाले असतील, वीस झाले असतील किंवा आणखी काही एक आकडा असू शकतो. बट ज्यांनी I B P S पॅटर्ननुसार practice केली असेल, ज्यांनी ऑलरेडी तीस मिनिटांमध्ये पंचवीस प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजेत अशी प्रॅक्टिस ज्यांनी केली असेल त्यांना मात्र हे पंचवीस प्रश्न पूर्णतः अटेम्प्ट झाले असतील. तर हे टाइम कन्झ्युमिंग बद्दल होतं. त्यानंतर मराठी या विषयाबद्दल काय सांगता येईल, कशा पद्धतीचे प्रश्न होते?
मराठी खूप इझी होतं. त्यामध्ये व्याकरणचा एकही क्वेश्चन नव्हता. सगळे व्याकरणदृष्ट्या बरोबर, समानार्थी, विरोधार्थी, जनरल व्होकॅब्युलरीवरती क्वेश्चन होते
ओके, म्हणजे ओकॅपचं प्रमाण जास्त होतं.
जास्त.
व्याकरण डायरेक्ट जरी आलं नसेल तर कुठेतरी काही क्वेश्चन इनडायरेक्ट असतील किंवा खूप कमी प्रमाणात असतील.
आणि पॅरा पॅसेज नव्हता.
पॅसेज पॅसेज
सहा तिने वाक्य दिलेली, ती आपण रिअरेंज करून योग्य क्रमाने मांडावी होती आणि त्याच्यावरती क्वेश्चन होते.
ओके, म्हणजे जे हां म्हणजे जो नॉर्मल पॅसेज दिला जातो उतारा आणि त्याच्यावरचे प्रश्न असं न देता काही प्र काही वाक्य त्यांनी आधीच दिली होती, त्या वाक्यांपासून त्यांना एक चांगला पॅसेज अर्थपूर्ण तयार करायचा होता आणि मग त्यावर परत प्रश्न होते. तर असा एक पॅटर्न इथं वेगळा आपल्याला बघायला मिळाला पर्टिक्युलरली मराठीमध्ये. वोकॅबचं प्रमाण जास्त होतं, तर वोकॅब तुम्हाला स्ट्रॉंग करावं लागेल. बऱ्याचशा एक्झामिनेशनमध्ये फक्त वोकॅबलाच फोकस केलं जातं. काही क्वचित एक्झामिनेशन्स आहेत जिथं डाय तुमचे डायरेक्ट ग्रामरवर प्रश्न असतात. इथं पूर्णतः वोकॅबवर आपल्याला फोकस केलेलं बघायला मिळत आहे. सेम तसंच इंग्लिशसाठी होतं का?
इंग्लिशसाठी पण सेमच, जास्त व्होकॅब्युलरीवरती होते, म्हणजे सिनोनियम होते आणि एक पॅसेज होता त्याच्यावरती आठ ते दहा क्वेश्चन होते पॅसेजवर
ओके, हां, यामध्ये पॅसेज तुमचा होता म्हणजे तसल्याच म्हणजे मराठीत जसं होतं तसं दिलं नव्हतं, नॉर्मल पॅसेज होता आणि त्यावर किती प्रश्न होते?
नव्हतं आणि आठ ते दहा क्वेश्चन होते.
ओके, विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जनरली वाटते की पाच प्रश्न येतील पॅसेजवर, तोही पॅटर्न इथं बदललेला होता. इथं त्यांनी प्रश्नांचा जो काउंट आहे पॅसेजवरचा तो जास्त ठेवलेला होता.
स्पेलिंग करेक्शनवरती दोन क्वेश्चन होते.
ओके, स्पेलिंगच्या करेक्शनवर सुद्धा प्रश्न होते आणि बाकी ओकॅब आणि जनरल काही ग्रामरवर सुद्धा प्रश्न इंग्लिशमध्ये बघायला मिळाले. जी एस जी के मध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही जी पुण्याची जी शिफ्ट आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांकडून अशी माहिती मिळत आहे की ही जी पोस्ट आहे ही आहे सर्वेअरची पोस्ट आणि सर्वेअरच्या या पोस्टसाठी एक एक चांगलीच गोष्ट म्हणावी लागेल, कारण आपण टेक्निकलचे स्टुडंट आहोत आणि या जी एस जी के मध्ये प्रश्न जे आले होते ते सर्वे या सब्जेक्टवरचे आले होते असं ऐकायला मिळालं. तर काय प्रश्न होते सर्वेइंग बद्दल?
सर्वेइंगवरती कंपास चॅप्टरवरती मॅग्नेटिक डीपचा एक क्वेश्चन होता. परत एक समेशन एक होतं, magnetic declination and magnetic meridian दिलेलं, त्याच्यावरून ट्रू बेरिंग काढायचं, ते एक क्वेश्चन होता.
बर, ओके,
फिजिशियल एज हे म्हणजे ॲलिडेटची एजचं नाव काय, ते एक क्वेश्चन होता.
ॲलिडेड मधला, बर,
ते आणि
ठीक आहे, म्हणजे सर्वेचा प्रश्न होते.
Working principle of survey ते विचारलं.
okay, कॅडचे पण प्रश्न होते असं ऐकायला मिळालं. तर हे सर्वसाधारणपणे आपण असं म्हणू शकतो की टेक्निकलचे एक आठच्या आसपास क्वेश्चन जे आहे ते टेक्निकलचे बघायला मिळाले पुणे डिव्हिजनमध्ये, असं म्हणायला काय हरकत नाही. बरं, टेक्निकल सोडून आणखी कशावर होते? Polity, history, geography, current affair.
हिस्ट्रीवरती होते, करंट अफेअरवरती तीन क्वेश्चन होते.
हां, बरं, कुठल्या मंथपर्यंत पोहोचले होते असं काय सांगता येईल?
जुलै जुलै सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या तीन ह्या तीन महिन्यांनी जास्त
जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर प्रश्न होते. ओके, त्यानंतर पॉलिटी होतं, हिस्ट्री,
क्वालिटीचा होता क्वेश्चन, मूलभूत कर्तव्य आणि हिस्ट्री पण होतं.
ओके, ठीक आहे. त्यानंतर जे आपण इकॉनॉमिक्स म्हणतो, सायन्स म्हणतो, पर्यावरण,
होते की कोणतं तरी एकक मोजायला, विजेचं एकक.
ओके, म्हणजे सायन्सवर पण प्रश्न होते.
होते.
ठीक आहे, तर हे झालं जी एस जी के बद्दल. आता या जी एस जी के मध्ये सर्वे आल्यामुळे थोडंसं मुलांना इथं स्कोर व्हायला मदत झाली असेल जी एस जी के मध्ये. मेन जो डिसाइडिंग फॅक्टर इथं वाटत आहे अटेम्प्टच्या दृष्टिकोनातून तर तो आहे आपला ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग. तर ॲप्टिट्यूड रिझनिंगमध्ये ज्यांचं स्पीड मगाशीच सांगितलं आपण याबद्दल ऑलरेडी बघितलं की ज्यांनी स्पीडवर काम केलेलं आहे त्यांना हे अटेम्प्ट करता आलं असेल. काय सांगता येईल की यामध्ये ॲप्टिट्यूड म्हणजे जे आपण अंकगणित म्हणतो किंवा क्वांट म्हणतो ते आणि रिझनिंग, कारण बऱ्याचदा मुलांना असं म्हणणं असते की यामध्ये फक्तच रिझनिंग येतं, तर फक्तच रिझनिंग होतं का काही पार्ट ॲप्टिट्यूडचा पण होता, क्वांटचा पण होता?
ॲप्टिट्यूडमध्ये जास्त करून सिम्प्लिफिकेशनवरती होते आणि एज आणि रेशो त्याच्यावरती एक क्वेश्चन होता, पण जास्त करून त्यांनी आणि हे आपले number series number series आणि जास्त सिम्प्लिफिकेशन.
हम्म बर, number सिरीजवर होते. ठीक आहे, म्हणजे दोन्हीचा प्रश्न होते कारण सिलेबसमध्ये त्यांनी तसं मेन्शन केलं होतं अंकगणित आणि बौद्धिक क्षमता, त्यामुळे दोन्हीवर प्रश्न येणं अपेक्षित होतं आणि तसंच होताना दिसत आहे. फक्त इथं महत्वाचं असेल अटेम्प्ट, ज्यांचा अटेम्प्ट चांगला झालेला आहे त्यांना इथं स्कोर चांगला करता येईल. ठीक आहे, तर हे झालं सब्जेक्टबद्दल. ओव्हरऑल डिफिकल्टी लेवल जर म्हणलं, कारण ही जी एक्झामिनेशन होती ही त्यांनी मेन्शन केलं होतं की दहावी लेवल राहील, मुलांना समजत नव्हतं की नेमकं किती लेवलपर्यंत अभ्यास करायचा आहे, डिफिकल्टी लेवल कशी असेल, पोस्ट पण जी आहे ती एस सिक्सची पोस्ट होती. ओव्हरऑल डिफिकल्टी लेवल जे आहे सब्जेक्ट वाईज काय सांगता येईल तुम्हाला?
ओव्हरऑल तसं बघायला गेलं तर इझी म्हणता येईल, फक्त रिझनिंगमध्ये थोडं मॉडरेट लेवलला गेलेलं,
हम्म ओके, म्हणजे Marathi English G S G K easy level आणि जे ॲप्टिट्यूड रिझनिंग आहे ते थोडंसं मॉडरेट लेवलचे.
ते पण त्यामध्ये पण दहा पंधरा क्वेश्चन इझी होते, मिक्स होते.
ओके, मिक्स होते, काही क्वेश्चन इझी आणि काही मॉडरेट, असं आपल्याला इथं बघायला मिळत आहे. पुढचा जो पॉईंट आहे तर तो सर्वसाधारणपणे आता निगेटिव्ह मार्किंग नव्हतं, त्यामुळे बऱ्यापैकी सर्वांनी शंभरचा अटेम्प्ट केलेलाच असेल असं मी अपेक्षा ठेवतो. बट त्यातला जो ॲक्युरेसी जी असणार आहे अटेम्प्टची ती कितीपर्यंत गेली असेल असं वाटतं तुम्हाला मुलांची? म्हणजे पेपरची लेवल बघता एक चांगला अटेम्प्ट किती असायला पाहिजे विथ ॲक्युरेसी, काय वाटतं तुम्हाला?
ॲक्युरेस चांगला आयटम तरी एटी फाय पर्यंत असायला पाहिजे.
एटी फायच्या पुढे तरी अटेम्प्ट चांगल्या विथ ॲक्युरेसीवाला असणं गरजेचं आहे असं म्हणणं आहे. ठीक आहे, म्हणजे एटी फाईव्हचा स्कोर जो आहे तो वन सेव्हन्टी पर्यंत तुमचं मार्क जे आहेत हे इथं अटेम्प्टवरून आपल्याला बघायला मिळत आहे. मग आता कट ऑफ जे आहे मुलांची एक उत्सुकता असते. आता टी सी एसला कसं असतं, पेपर बाहेर येतात त्याचा आम्ही अनालिसिस करतो, मुलांचे मार्क समजतात त्याचा अनालिसिस करतो आणि मग आपण कट ऑफ सांगतो. ती सिस्टीम I B P S साठी लागू होत नाही. I B P S साठी जे विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आहेत, विद्यार्थ्यांना जे वाटलेलं आहे त्याच्याच धर्तीवर आपण एक कट ऑफ सांगायचा प्रयत्न करत असतो. मागच्या वेळेचा जो कट ऑफ आहे तो वेगवेगळ्या डिव्हिजनचा वन सिक्स्टी एट पासून जवळपास वन सेव्हन्टी एट पर्यंत पोहोचला होता. पुणे डिव्हिजन आहे, जागा कमी होत्या, कॉम्पिटिशन तरी सुद्धा चांगल्या पद्धतीचं होतं. तर काय वाटतं एकंदरीत की ह्या सेक्शन टाइमचा किंवा ॲप्टिट्यूड रिझनिंगचा जो टायमिंगचा जो इश्यू आहे त्याचा कट ऑफवर काय फरक पडेल, आणि जर फरक पडत असेल तर किती कट ऑफ जाईल असं तुमचं म्हणणं आहे?
एवढा असं मला वाटत नाही फरक पडेल, पण थोडाफार रिझनिंगमध्ये मॅटर करू शकतो. सगळं रिझनिंगवरती अवलंबून आहे. ज्यांनी चांगला अटेम्प्ट केला आहे रिझनिंगचा त्यांचा कट ऑफ तरी वन सेवन्टी प्लस जाईल, म्हणजे पुणे रिजनचा तरी one seventy two one seventy two जाईल.
बरं, ओके. आता विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं की आपल्याला माहित आहे की सत जवळपास तीस हजाराच्या आसपास मुलांनी फॉर्म भरलेले आहेत, पण जागा आहेत नऊशे. त्यातले जे पहिले नऊशे रँकर्स असतील आणि त्यातल्या त्या तुमच्या विभागानुसार ओपन कॅटेगरीचे जे विद्यार्थी असणार आहेत किंवा ओपनच्या ज्या सीट्स आहेत त्यावर आपला कट ऑफ डिपेंड असतो. त्यामुळं बाकीच्या नव्वद टक्के मुलांना किंवा जे काय बल्कमध्ये जे मुलांचा जो काय ग्रुप तयार होतो त्यांना कसा पेपर गेला, त्यांचा अटेम्प्ट कसा होता, याच्यापेक्षा सुरुवातीचे जे नऊशे मुलं आहेत आणि त्यातली डिव्हिजन वाईज जे मुलं आहेत त्यांना पेपर कसा गेलेला यावर कट ऑफ सहजा ठरतो. ज्यांनी रिझनिंगवर कमांड आहे, ॲप्टिट्यूड रिझनिंगची ज्यांची कमांड आहे, जी एस जी केचा पार्ट ज्यांनी चांगल्या पद्धतीने केलेला आहे, ओकॅप ज्यांचा चांगला आहे, त्यांना नक्कीच हा पेपर चांगला गेलेला असेल आणि तेच कट ऑफ डिसाईड करतील. सो जे तुम्हाला टार्गेट सांगितलं होतं वन सेव्हन्टी प्लस वालं तेच तुमचं असेल असं वाटतं. डिव्हिजन वाईज थोडा फरक असू शकतो, काही काही डिव्हिजनमध्ये थोडीशी स्पर्धा कमी आहे तिथं थोडंसं. आणि अजून हे फक्त आपल्याला पुणे डिव्हिजन बद्दलची माहिती समजलेली आहे, बाकी डिव्हिजनमध्ये पेपरची लेवल कशी राहील, डिफिकल्ट राहील, मॉडरेट राहील, इझी राहील, त्यानुसार तिथला कट ऑफ कमी जास्त होऊ शकतो. बट इथं तरी वन सेव्हन्टी जो आहे हा जो काय म्हणजे कट ऑफ आहे हा इथं बघायला मिळत आहे, वन सेव्हन्टीच्या पुढेच जाईल असं सध्या तरी वाटत आहे. ठीक आहे, आता या एक्झामिनेशनवरून आपल्याला पुढच्या ज्या एक्झामिनेशन येत आहेत I B P एसच्या खूप साऱ्या एक्झामिनेशन येत आहेत, तर यातून तुम्हाला काय वाटतं की पुढच्या एक्झामिनेशनमध्ये यातून काय बोध घ्यावा जे I B P एसच्या एक्झामिनेशन्स आहेत?
जर असंच पॅटर्न सेम राहत असेल सेक्शनल टायमिंग तर ॲप्टिट्यूड रिझनिंगसाठी जास्त भर द्यावा मुलांनी आणि रिझनिंगमध्ये पझल सॉल्विंग, सेटिंग अरेंजमेंट ह्याच्यावरती जास्त भर द्यावा, जेणेकरून आपलं टाईम मॅनेजमेंट वेळेत कव्हर होईल.
ओके,
बाकी मराठी, इंग्लिश आता ह्या तरी एक्झाममध्ये पूर्ण व्होकॅब्युलरी क्वेश्चन होते, पण कदाचित पॅटर्न चेंज काय सांगता येत नाही, मग तसा आपण अभ्यास ठेवायला पाहिजे आणि जी एस जी के चांगल्या तयारीने करायला पाहिजे, जेणेकरून आपण व्यवस्थित सगळं कव्हर होईल.
ठीक आहे, चालेल. ओके, ठीक ठीक आहे. खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं अगदी शॉर्टमध्ये ही जी काय एक्झामिनेशन बद्दलची माहिती आहे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलेला आहात. नक्कीच पुढच्या येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी या माहितीचा तुम्हाला उपयोग येईल, कारण I B P S जे आहे याचे पेपर येत नाहीत बाहेर, ज्या काही स्टुडंटचे फीडबॅक असतात हेच जास्त महत्त्वाचे असतात येणाऱ्या पुढच्या I B P एसच्या एक्झामिनेशनसाठी. कारण पुढे जाऊन पुणे महानगरपालिका असेल किंवा महाट्रान्सको असेल, अशा बऱ्याचशा एक्झामिनेशन जे आहे ते I B P such conduct करणार आहे. त्यानंतर जी नवीन ॲड आलेली आहे जीवन प्राधिकरणची, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची, ती सुद्धा I B P such conduct करणार आहे. त्यामुळे अशा येणाऱ्या सर्व एक्झामिनेशनसाठी ही माहिती जी आहे ती उपयुक्त असणार आहे.
ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं पहिली पहिले स्टुडंट होते ज्यांनी आपल्याला ही सर्व इन्फॉर्मेशन जी आहे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपण आणखी काही प्रतिक्रिया ज्या आहेत विद्यार्थ्यांच्या इथं डिस्कस करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ही जी नवीन ॲड आलेली आहे एमजीपीची, तर याच्याबद्दल तुम्हाला जर काय आणखी माहिती हवी असेल, जी बॅच आपण सुरू करत आहोत, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे, नंबर स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही नंबरला कॉल करून या बॅचबद्दलची इन्फॉर्मेशन घेऊ शकता. थोड्याच वेळात भेटूयात आपण आणखी एक प्रतिक्रिया घेऊन. Thank you. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच एक आपण फीडबॅक बघितला होता, आता आणखी एक फीडबॅक आपण बघणार आहोत. या भूमी अभिलेखची जी एक्झामिनेशन झालेली आहे, सेम डिव्हिजन आहे, पुणे डिव्हिजनच आहे आणि सकाळची शिफ्ट होती ही तेरा तारखेची. याबद्दल आपल्याला आज पूनम मॅडम जे आहेत या डिटेलमध्ये या त्यांचा जो काही एक्सपिरियन्स आहे तो शेअर करणार आहे, जो तुमच्या येणाऱ्या सर्व एक्झामिनेशनसाठी उपयुक्त असणार आहे. ठीक आहे. तर सर्वप्रथम जो सेक्शन टाइम आहे, सेक्शन टाइममध्ये जे नवीन ही सिस्टीम आणलेली आहे, बऱ्याचदा टी सी एस मध्ये ही सेक्शन टाइमची पद्धत राहते, बट I P P S मध्ये आतापर्यंत कधी नव्हती, आता फर्स्ट टाइम झालेली आहे. याच्यामुळे तुमच्या एक्झामिनेशनमध्ये म्हणा किंवा अटेम्प्टमध्ये म्हणा काय इम्पॅक्ट पडला?
अ, प्रत्येक सेक्शनला त्यांनी तीस मिनिटांचा वेळ दिलाय. तो मराठीला खूप सफिशियंट आहे, पण पुढं जाईल तसं रिझनिंगमध्ये हा वेळ कमी पडतोय आपल्याला. त्यामुळे ज्यांना रिझनिंग प्रॅक्टिस चांगली आहे त्यांच्यासाठी तो वेळ सफिशियंट आहे, अन्यथा नाही पुरत तो वेळ तीस मिनिटांचा.
हम्म बरोबर. म्हणजे यातून एक गोष्ट आपल्याला अशी लक्षात येते की येणाऱ्या ज्या एक्झामिनेशन आहेत त्यामध्ये जो वेगवेगळा पॅटर्न तो देत आहे त्या पॅटर्नला धरून आपल्याला अभ्यास करावा लागेल. म्हणजे जो आपला ऑलरेडी आपण जसा अभ्यास करतोय तसाच करून चालणार नाही. जसं की आता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमध्ये त्यांनी एक गोष्ट सांगितली की सेक्शनल कट ऑफ पण असणार आहे, तर जसा पॅटर्न तसा आपल्याला अभ्यास करावा लागेल, त्यानुसार आपल्याला तयार व्हावं लागेल. हे आपल्याला ह्या पहिल्या पॉईंटमधून लक्षात येत आहे. त्यानंतर टाइम कन्झ्युमिंग होता का? मला वाटतं की मराठी इंग्लिश जी एस जी केला काय फारसा हा प्रॉब्लेम आला नसेल. प्रश्न सगळे अटेम्प्ट झाले मराठी जी एस जी के इंग्लिशचे, तिथं काय अडचण आलेली नसेल
हा, मराठी आणि जी एस जी केला परत इंग्लिशला वेळ ला वेळ पुरतोय तसा, पण रिझनिंगला नाही वेळ पुरत.
इंग्लिशला. हां
प्रॅक्टिस असेल तर वेळ पुरतोय.
ओके, रिझनिंग प्रॅक्टिस. हां, तुम्ही जर I B P S लेवलनं प्रॅक्टिस केली असेल आणि टाइमवर काम केलं असेल, म्हणजे प्रॅक्टिस करताना पण तीस मिनिटात पंचवीस प्रश्न, टेस्ट देताना पण तीस मिनिटात पंचवीस प्रश्न, असं जर तुम्ही केला असेल तर तुम्हाला इथं पंचवीस प्रश्न अटेम्प्ट झाले असतील, नाहीतर मग तुमचा इथं प्रश्न जे आहे ते थोडे कमी अटेम्प्ट झाले असतील. त्यानंतर विषयांबद्दल काय सांगाल की मराठीमध्ये कसा पॅटर्न होता, इंग्लिशमध्ये कसा होता, मराठीमध्ये काय पॅटर्न आढळला तुम्हाला?
मराठीचा पेपर, मराठीचे प्रश्न तसे खूपच सोपे होते, जे अगदी अभ्यास जरी केला नसला मराठीचा, समानार्थी विरुद्धार्थी शब्द असे लगेच सुटून जातात, वाचल्या वाचल्या लगेच लक्षात येतात.
हां हां म्हणजे त्या वाचल्यावर आणि ऑप्शन बघून सांगता येतील असे होते. ओके, म्हणजे बेसिक लेवल होता तुमचे बेसिक चेक करण्यासाठी.
बेसिक लेवलचा होता. परत
पॅसेज डायरेक्ट दिला नव्हता असं ऐकायला मिळालं.
नव्हता, पॅसेज दिला नव्हता, वाक्य दिलेली आणि त्यांना रिअरेंज करायचं होतं आणि आपण त्याच्यावरचे प्रश्न सोडवायचे होते.
हां हां ओके, त्याच्यावरचे परत प्रश्न विचारले.
ठीक आहे. इंग्लिशमध्ये काय त्यापेक्षा वेगळं काय बघायला मिळालं का सेम तसंच होतं इंग्लिशमध्ये?
तसं विचार करता पॅसेज खूप मोठा होता, वाचायला थोडासा वेळ लागतोय सुरुवातीला.
ओके, हां, इंग्लिश पॅसेजवर जास्त प्रश्न होते असं बघाय ऐकायला मिळालं पाच पेक्षा.
हा, हो, चांगला वाचला असेल तर प्रश्न लगेच सुटतात, पण पण पॅसेज जर का नाही व्यवस्थित वाचला तर ते प्रश्न आपल्या हातचे जातात.
हां, ओके, हां, इंग्लिशमध्ये पण व्होकॅबचंच प्रमाण जास्त होतं का ग्रामर पण आलं होतं?
ग्रामर जास्त नव्हतं, फक्त तिथं पण मराठीसारखं वाक्य दिलेली, ए बी सी डी असे सेक्शन मध्ये त्यांनी ती कट केलेली आणि त्याच्यानुसार पण ते आपल्याला चुकीचं कोणतं आणि बरोबर कोणतं ओळखायचं.
हम्म हां हां म्हणजे ग्रामर तुम्हाला जर येत असेल तर त्याला रिलेटेड इनडायरेक्ट क्वेश्चन होते.
हम्म.
डायरेक्ट आपल्याला जसं वाटतात ग्रामरचे प्रश्न येतील तसे नव्हते, फक्त ग्रामरचा विचार करून तुम्हाला त्यातलं करेक्ट इनकरेक्ट सांगायचं होतं.
नव्हते नव्हते. हो.
ग्रामर स्टडी केला असेल तर तुम्हाला ते जमेल, व्होकॅब्युलरी स्ट्रॉंग असेल तर तुमचा स्कोर यामध्ये सुद्धा जास्त असेल. जी एस जी के मध्ये एक नवीन गोष्ट बघायला मिळाली की जी पोस्ट आहे आपली सर्वेअर, त्या सर्वेअरशी रिलेटेड ज्या दोन महत्वाचे सब्जेक्ट आहेत, एक आहे सर्वे आणि दुसरा आहे कॅट, यावर पण प्रश्न ऐक बघायला मिळालेत ह्या पुणे डिव्हिजनमध्ये. तर याबद्दल काय वाटतं तुम्हाला, कुठले प्रश्न होते काय?
जी एस जी के आता मी पुणे रिव्हिजन मधून पुणे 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 रिजन मधून फॉर्म भरलेला, तर पुण्याच्या बद्दल माहिती असायला पाहिजे, त्यानुसार त्यांनी तो एक प्रश्न तसा टाकलेला, म्हणजे पुणे जिल्ह्याशी रिलेटेड आपल्याला माहिती पाहिजे.
हम्म हम्म हा, ओके, पुण्याशी रिलेटेड पण म्हण, हा म्हणजे जे नाशिक करत आहेत किंवा जे बाकीचे पोस्ट देत आहेत तर तिथं त्या डिव्हिजन बद्दल माहिती असावी.
हा, तर त्यांना ते उपयोग.
आणि सर्वेअर नावाची पोस्ट असल्यामुळे तुमचं बेसिक सर्वे जो आपण टेक्निकली करतो अभ्यास एक महत्वाचा आहे, तो जर तुमचा झाला असेल तर तेही प्रश्न सुटले असतील. आता सर्वे आणि कॅड आल्यामुळं या पंचवीस प्रश्नांमधून मला वाटतं की बाकी जे पॉलिटी हिस्ट्री वगैरे आहे याचं प्रमाण थोडं कमी झालं असेल.
हा, प्रमाण कमी होतं, पण ऍटलिस्ट एक प्रश्न तरी प्रत्येक वरती विचारला होता.
हां, प्रत्येक डिव्हिजन जे आपले असतात पॉलिटी, जिओग्राफी, हिस्ट्री म्हणा, environment, science, current affair, current affair कुठल्या मंथ पर्यंत आलं होतं किंवा काय?
हा, current affair, अगदी आता शेवटचं जे वर्ल्ड कप झाला आपला, त्याच्यावरती पण प्रश्न विचारलेला आणि जे मागच्या वर्षीचं सुद्धा जास्त चर्चेत आहे त्याच्यावरती प्रश्न विचारलेला.
हा, वर्ल्ड कपचाही प्रश्न आला होता. ओके, ठीक आहे. मग हां, म्हणजे स्टॅटिक जे म्हणतो आपण, स्टॅटिक जी के बद्दलचे.
हा, त्याच्यावरती पण प्रश्न विचारलेला.
ठीक आहे, तर तुम्हाला हे एक्झामला ज्या दिवशी तुम्ही जात आहात त्याच्या आधीपर्यंतच सर्व गोष्टी ज्या आहेत, महत्वाचे जे इव्हेंट्स आहेत ते करून जाणं भाग आहे पुढच्या एक्झामिनेशनला आपल्याला यातून लक्षात येतं. हे झालं जी एस. सगळ्यात महत्वाचा जो पॉईंट असणार आहे तो ॲप्टी आणि रिझनिंग. विद्यार्थ्यांचं बऱ्याचदा असं असतं की फक्त रिझनिंग करून जातात, ॲप्टी सोडून जातात, अंकगणितकडे दुर्लक्ष करतात, जास्त प्रश्न येत नाहीत म्हणून. तर इथं प्रश्नांचं जे काय डिस्ट्रीब्युशन आहे ते कसं होतं, काय सांगता येईल पंचवीस पैकी?
ऍप्टिट्यूड मध्ये एकतर बेसिकच प्रश्न विचारलेले, पण प्रॅक्टिस जास्त महत्वाची आहे टाइमसाठी.
ओके, म्हणजे टाइमसाठी, टाइम जर तुम्हाला कमी टाइममध्ये करायचं असेल तर इथं प्रॅक्टिसच महत्वाचं आहे. बऱ्याचदा आपल्याला कॅल्क्युलेटरची सवय असते, विदाऊट कॅल्क्युलेटर क्वेश्चन सॉल्व्ह करणं हे ॲप्टीशी रिलेटेड झालं.
हा,
रिझनिंगमध्ये मेन काय होतं, म्हणजे प्रश्न लेंदी होते, वाचायला वेळ लागत होता की कसं होतं?
नाही एवढे पण लेंदी नव्हते, सोपे होते, त्या मॉडरेट असे प्रश्न होते,
ओके, हां बरं, हां, म्हणजे खूप मोठा असा सिटिंग अरेंजमेंटमध्ये किंवा पझलमध्ये दिले असं काय नव्हतं, जे इतर एक्झामिनेशनसाठी मात्र तुम्हाला ते करावं लागेल, कारण पुढे जेईची लेवल असते, इथं तुमची जी लेवल होती थोडीशी कमी होती.
खूप मोठे नव्हते नव्हते
ठीक आहे, तर
पण फक्त तीस मिनिटांमध्ये पंचवीस प्रश्न सोडवायचे असल्यामुळे जरा फास्ट.
फास्ट करावं लागलं. ओके, ठीक आहे.
आता ओव्हरऑल जर आपण बघितलं, सगळ्या सब्जेक्टचा एकंदरीत विचार केला तर पूर्ण ह्या एक्झामिनेशनची जी डिफिकल्टी लेवल आहे ती काय वाटली? इझी, मॉडरेट की डिफिकल्ट, काय वाटलं तुम्हाला?
Easy to moderate.
Easy to moderate, म्हणजे बरेचसे प्रश्न इझी जास्त वाटले आणि काही मॉडरेट पण वाटले. ठीक आहे. त्यानंतर अटेम्प्ट जो आहे, आता निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळं, निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळं सहज आपण सगळेच अटेम्प्ट करून येतो शंभरच्या शंभर, बट विथ ॲक्युरेसी वाले किती अटेम्प्ट झाले पाहिजेत असं वाटतं तुम्हाला?
जसं मगाशी म्हटल्यासारखं रिझनिंग जर का चांगला असेल तर ते पंचवीसच्या पंचवीस अटेम्प्ट झाले तर आपले काय आधीचे ते होतातच.
हां हां
फक्त अभ्यास असेल तर शंभर टक्के अटेम्प्ट शंभर टक्के होतात होतात हरकत.
म्हणजे नव्वद ते शंभरच्या रेंजमध्ये अटेम्प्ट व्हायला काही हरकत नव्हती, ज्याचा चांगला अभ्यास होता, ज्याची रिझनिंगवर कमांड होती, ज्याचं व्होकॅब्युलरीवर कमांड आहे, त्याचं नव्वद plus attempt with accuracy. Attempt तर शंभर सगळाच करून आलेला आहे तुम्ही, बट विथ ॲक्युरेसीवाला जो आहे तो प्लस नाईन्टी तुमचा असणं गरजेचं होतं असं मत आहे. आता त्यावरून मग काय वाटतं तुम्हाला, कट ऑफ किती झाला? मागच्या वेळेला पुणे डिव्हिजनचा कट ऑफ थोडा कमी होता, आता यावेळेला स्पर्धा जास्त आहे, जागा कमी आहेत, स्पर्धाही तशीच आहे. काय वाटतं पुणे डिव्हिजनचा कट ऑफ कितीपर्यंत जाईल?
कट ऑफ तर डिपेंड आहे फक्त रिझनिंगवरती आणि त्यानंतर वन एटी प्लस होऊ शकतोय जागा कमी असल्यामुळे.
ओके, वन एटी पर्यंत पण जागा कमी असल्यामुळं ओपनचा जो कट ऑफ आहे तो वन एटी पर्यंत पण जाऊ शकतो असं मत आहे, कारण जागा कमी आहेत आणि रिझनिंग जर चांगल्या पद्धतीनं टॉपर जे रँकर मुलं असतात त्यांनी जर अटेम्प्ट केला असेल तर कट ऑफ पुढे जाऊ शकतो असं मत आहे. ठीक आहे, तर ही ओव्हरऑल जी इन्फॉर्मेशन जी आहे ती आपल्याला मिळाली. मग आता नेक्स्ट एक्झामिनेशनसाठी काय वाटतं तुम्हाला की या एक्झामिनेशनचा एक्सपिरियन्स जो काय आहे किंवा याचा उपयोग करून पुढच्या एक्झामिनेशनसाठी कशी स्ट्रॅटर्जी असली पाहिजे किंवा कसं प्लॅनिंग असलं पाहिजे?
विचार केला तर I B P एसनी प्रत्येक सब्जेक्टवरती एक प्रश्न टाकलाय, जसं की प्राचीन इतिहास पण टाकलाय, परत मध्य मध्ययुगीन इतिहास पण आहे, पॉलिटी आहे, परत जनरल सायन्समध्ये सायन्सवरती म्हणजे आपलं फिजिक्सवरती पण प्रश्न पडलेला.
हम्म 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 बरोबर.
तर त्यानुसार कुठलाही विषय सोडून चालणार नाही, सगळ्या विषयांचा अभ्यास आपल्याला करायला पाहिजे, गरजेचं आहे.
ओके, सिलेबस कव्हर होणं गरजेचं आहे. फक्त एवढंच इम्पॉर्टंट आहे, दहाच सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहेत, बारा सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहेत असं न करता सगळ्या सब्जेक्टवर आपल्याला फोकस करावं लागेल.
इनडायरेक्टली त्यांनी भूगोलवरती पण प्रश्न टाकलेला, रिजन वाईज टाकलेला, त्यामुळे सगळंच करायला पाहिजे.
भूगोलवर पण. ओके, ठीक आहे. ओके, चालेल. खूप खूप धन्यवाद. खूप कमी वेळामध्ये तुम्ही चांगली माहिती मिळाली. नक्कीच येणाऱ्या पुढच्या एक्झामिनेशनसाठी या माहितीचा विद्यार्थ्यांना उपयोग होईल अशी अपेक्षा ठेवतो. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या आपल्या प्रतिक्रिया होत्या जी भूमी अभिलेखची एक्झामिनेशन आता कंडक्ट झालेली आहे त्याबद्दलच्या विद्यार्थ्यांच्या डायरेक्ट ह्या प्रतिक्रिया होत्या. त्यावरून तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजल्या असतील. एक म्हणजे एक्झामिनेशनमध्ये जो पॅटर्न दिलेला आहे त्या पॅटर्ननुसार आपल्याला आपली तयारीमध्ये चेंजेस करावे लागतील. काही ठिकाणी सेक्शनल कट ऑफ असेल, काही ठिकाणी सेक्शनल टायमिंग असेल. ठीक आहे, तर तुमचं मार्किंगमध्ये काही ठिकाणी बदल आहेत वेगवेगळ्या एक्झामिनेशन. सो एक्झामिनेशन बघून आपल्याला काय करायचं आहे, त्याचा पॅटर्न बघून आपल्या तयारीमध्ये चेंजेस करायचे आहेत. एकसारखंच आपण करत चाललोय, अभ्यास करत चाललोय, दर एक्झामिनेशन कुठलीही असू दे आपली स्ट्रॅटजी सेमच आहे, हे असं न करता आपल्याला एक्झामिनेशनच्या पॅटर्ननुसार आपल्या स्ट्रॅटजीमध्ये बदल करावे लागतील. विद्यार्थी मित्रांनो, महत्वाची इथून पुढे जी ऍड येत आहे तर ती येत आहे ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण. यामध्ये पण बऱ्याच गोष्टींमध्ये बदल आहेत.
त्यामुळं आपल्याला त्या एक्झाम पॅटर्ननुसार आपली तयारी करावी लागणार आहे. आणि तुम्हाला जर आमच्यासोबत या तयारीमध्ये सहभाग घ्यायचा असेल तर आपली ऑनलाईन ऑफलाईन स्वरूपात बॅचेस जे आहेत त्या त्वरित सुरू होत आहेत. भूमी अभिलेख एक्झाम झाल्यानंतर पंधरापासून आपले डेमो सेशन जे आहे ते सुरू होत आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की आपलं हे जे ॲप आहे ते ॲप इन्स्टॉल करायचं. या ॲपमध्ये तुम्हाला ती बॅच बघायला मिळणार आहे. सुरुवातीचे काही सेशन्स तुम्हाला तिथे डेमो म्हणून अपलोड करून ठेवलेले आहेत. फॅकल्टी कोण आहे समजण्यासाठी, टेक्निकल असेल, नॉन टेक्निकल असेल. तुम्हाला आणखी काय माहिती हवी असेल तर हे जे दोन नंबर दिसत आहेत त्या नंबरवर तुम्ही कॉल करून डायरेक्ट इन्फॉर्मेशन जी आहे ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता एक चॅप्टर आपला कंप्लीट झालेला आहे भूमी अभिलेख. पुढं बऱ्याचशा एक्झामिनेशन्स आहेत. पुणे महानगरपालिका आहे, नाशिक आहे, ठाणे आहे, महाट्रान्सको आहे. ही एक्झामिनेशन तर आहेच तुमची महाराष्ट्र जीवन प्राधिकरण. सो एक्झाम बघा, सिलेबस बघा, पॅटर्न बघा आणि त्यानुसार आपल्या अभ्यासामध्ये बदल करा. धन्यवाद.